दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महागड्या मोटरसायकल चोरी करणारे चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 14,25,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 20 मोटरसायकल हस्तगत करून 3 आरोपींना ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. Nashik ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी police अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली. दिनांक 18 जून 2024 रोजी घोटी police ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून 2 मोटरसायकल चोरी गेल्याबाबत घोटी police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 304/2024 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखेच्या पथकातील police कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून आरोपी पृथ्वीराज भोलेश्वर जंगम वय 19 वर्ष राहणार घोटी तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. सदर आरोपीने साथीदारांसह वरील गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून चोरीचे ॲक्सेस मोपेड व TVS star या मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. अधिक चौकशी केली असता आरोपीने साथीदारांसह आणखी मोटरसायकली चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. सदर गुन्ह्याचे समांतर तपासात आरोपी राजेश दगडू मोहरे वय 25 वर्ष राहणार फुलवडे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे सध्या म्हाळुंगे MIDC जिल्हा पुणे यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहरे यांनी त्यांच्या आणखी 2 साथीदारांसह Nashik जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे MIDC, Alephata, Manchar या ठिकाणावरून महागड्या मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक शाखेच्या पथकास यश आले असून जप्त केलेल्या 20 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. यातील आरोपींच्या कब्जातून चोरीच्या 20 मोटरसायकल किंमत 14,25,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
सदर आरोपींना घोटी police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 304/2024 प्रमाणे भादवी कलम 379 या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, घोटी police स्टेशनचे police निरीक्षक विनोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक police निरीक्षक शिंदे, police कॉन्स्टेबल विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, घोटी police स्टेशनचे police हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश यंदे यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.